सर्वांना आषाढ पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आषाढ पौर्णिमेपासून वर्षावास प्रारंभ होत आहे, त्या वर्षावासाच्याही सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बौद्ध धम्मात पौर्णिमेला फार महत्त्व आहे, कारण भगवान बुद्धांच्या जीवनात ज्या ज्या मंगल घटना घडल्या त्या पौर्णिमेलाच घडल्या. त्यांच्या जीवनात पहिली पौर्णिमा आली ती म्हणजे आषाढ पौर्णिमा. या पौर्णिमेचं पहिलं महत्त्व म्हणजे या पौर्णिमेला शाक्य लोकात पौर्णिमेच्या सात दिवस आधी एक उत्सव साजरा करीत असत. इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट पाचशे त्रेसष्टला कपिलवस्तूचे राजपद राजा शुद्धोधन याच्याकडे होते. राजा शुद्धोधन हा खूप श्रीमंत राजा होता. त्याच्याकडे अनेक राज राजवाडे होते, राजवाडे महाल होते, नोकर चाकर होते, त्याप्रमाणे हजारो एकर जमीनसुद्धा होती. तेथील रिवाजाप्रमाणे राजा शुद्धोधन हा शेतीत जाऊन मजुराप्रमाणे काम करीत असे. राजा शुद्धोधन व माता महामाया यांना बरेच वर्ष मूलबाळ नव्हते आणि हीच उणीव यांच्या जीवनात होती. परंतु या पौर्णिमेच्या दिवशी राजा शुद्धोधन व माता महामाया यांचा सहवास घडला आणि माता महामाया गरोदर असल्याचे समजले. म्हणून या पौर्णिमेला गर्भमंगल दिन असेही म्हणतात. आषाढ पौर्णिमेचे दुसरे महत्त्व असे की सिद्धार्थ गौतम जेव्हा अठ्ठावीस वर्षाचे झाले तेव्हा शाक्य आणि कोलिया यांच्या राज्यामध्ये रोहिणी नावाची नदी वाहत असे. त्या नदीचे पाणी या शेतीकरिता वापरत असत आणि हे पाणी आधी कोणी घ्यावे यावरून त्यांचे नेहमीच भांडण होत असे. यावर्षी देखील असे असाच वाद झाला की नदीचे पाणी आधी कोणी घ्यावे व ते भांडण अगदी टोकाला पोचले. शाक्य संघातील लोकांनी कोलियाविरुद्ध युद्ध करण्याचे ठरविले. तसा ठराव त्यांनी संघात मांडला, परंतु सिद्धार्थाने मात्र या ठरावास विरोध केला आणि ते म्हणजे ते म्हणाले की आपण युद्ध न करता वाटाघाटीने यातून मार्ग काढू. परंतु संघाचा असा नियम होता की जो संघाच्या विरुद्ध बोलेल त्याला शिक्षा देण्यात येईल असा त्यांचा नियम होता आणि सिद्धार्थाला देखील शिक्षा म्हणून गृहत्याग करावा लागला. जगातील विविध समस्या व समस्त दुःखाचे कार दुःखाच्या कारणाचे मूळ मूळ शोधण्याचे शोधण्यासाठी सिद्धार्थाने गृहत्याग केला. राजवैभव, संपत्ती आणि रूपगुण सं रूपगुण संपन्न पत्नी यशोधरा, एकुलता एक राजा एकुलता एक मुलगा राहुल, त्याचप्रमाणे माता पिता यांचा त्याग करावा लागला. सर्व प्रियजनांचा, आप्तेष्टांचा त्याग करावा लागला. सिद्धार्थ गौतमाचा गृहत्याग म्हणजे पलायन नव्हे, तर त्यांनी सगळ्यासमोर भारद्वाज ऋषीच्या आश्रमात जाऊन प्रवज्जा घेतली. डोक्यावरील केस काढले, काषाय वस्त्र परिधान करून हातात भिक्षापात्र घेऊन ते निघाले. त्या दिवशी देखील आषाढ पौर्णिमा होती. या दिवसाला महा निब्बा ना महानिब निब्बाणक्रमण दिन असे म्हणतात. तिसरे महत्त्व असे की गृहत्याग केल्यानंतर अनेक ऋषीच्या आश्रमात जाऊन ज्ञान संपादन केल्यानंतर इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीसला त्यांना गया येथे पिंपळाच्या झाडाखाली दिव्य ज्ञानदृष्टी प्राप्त झाली. म्हणजे सिद्धार्थ गौतम सम्यक संबुद्ध झाले. ज्ञान प्राप्त झाल्यानंतर त्यांना जे पाच ज्ञान प्राप्त झाल्यानंतर त्यांना जे पाच परिव्राजक त्यांना जे ज्ञान मिळाले होते ते त्यांना त्यांनी पाच परिव्राजक यांना दिले. त्यांचे नाव कौंडिन्य, वप्प, भद्दिय, अश्वजित, महानाम असे आहे. यांना प्रथम धम्म उपदेश केला. त्यानंतर तथागतांनी वर्षावास प्रारंभ केला. वर्षावास प्रारंभ करण्याचे कारण असे की पिं पावसाळ्याच्या तीन महिने भिक्षूंना पावसाळ्यापासून त्रास होऊ नये, म्हणजेच त्यांचे चिवर भिजू नये, त्यांना विषारी प्राण्यांपासून इजा होऊ नये, त्याकरिता त्यांनी स्थानिक विहारात अथवा स्तूपात राहून तेथील उपासक उपासिकांना धम्माचा उपदेश करावा. भगवान बुद्धांनी आपला प्रथम वर्षावास सारनाथ येथे केला. त्यांनी त्यांच्या आयुष्यात एकूण शेहेचाळीस वर्ष वर्षावास केले. आणि अशा प्रकारे भगवान बुद्धांनी वर्षावासाला जो सुरुवात केला ती आषाढ पौर्णिमाच होती. आणि आषाढ पौर्णिमापासून तीन महिने वर्षावासाला सुरुवात वर्षावास असतो या आणि ही पौर्णिमा आषाढ पौर्णिमा म्हणून सुद्धा साजरी करतात. तर ह्या सर्व आषाढ पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांचे मंगल हो. जय भीम. नमो बुद्धाय.